अहमदाबादमध्ये झालेला विमान अपघात कोणी केला? सत्य उघडकीस आलं, गुन्हेगाराला अटक झालीय. अपघात घडवण्यामागे कोणाचा मास्टर प्लॅन होता? तो प्लॅन कोणी रचला होता? त्या गुन्हेगार महिलेला अटक झालीय. त्या महिलेला फाशी होणार, कारण की आता संपूर्ण सत्य आता उघड झालंय. होय, या अपघातामागे पुरुष नाही तर एक महिला आहे, जिने अपघात घडवण्याची जबाबदारी घेतली आहे. या गुन्हेगार महिलेला अटक केल्यानंतर तिने जे सांगितलं ते ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. विमान अपघातासंदर्भात सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. अहमदाबादमध्ये झालेला विमान अपघात, ज्यात शेकडो लोकांचा बळी गेला, पण हा अपघात झाला तर घडून आणला याविषयी शंका होती. पोलिसांनी वेगाने तपास सुरू केला होता आणि अखेर या तपासात एका महिलेला अटक करण्यात आली आहे. ही महिला नेमकं काय म्हणाली? कसा केला होता अपघात त्या महिलेने? या अपघाताचं प्लॅनिंग कसं होतं? कसं पाडलं हे विमान? संपूर्ण सत्य आता उघड झालंय. चला जाणून घेऊया अगदी सविस्तर माहिती. बारा जून दोन हजार पंचवीस दिवस सामान्य होता. म्हणजे ज्यावेळी अहमदाबादमध्ये एअर इंडियाचं विमान कोसळलं, शेकडो प्रवाशी एका क्षणात त्यांनी स्वतःचा जीव गमावला. सुरुवातीला वाटत होतं हा एक तांत्रिक बिघाड असेल, इंजिन फेल झाल्यामुळे असेल किंवा हवामानाचा एखादा वाईट परिणाम असेल किंवा विमानात काही बिघाड झाला असेल. पण जसं जसं तपास पुढे सरकू लागला तसं तशी एक वेगळी शंका डोकावू लागली. हा अपघात नव्हता, हा एक घातपात होता, अशा प्रकारची शंका बळावू लागली. कोणीतरी जाणून बुजून हे विमान पाडलं होतं. मग हे विमान कोण पाडेल, कोण करेल असं आणि का, काय असेल त्याच्या मागचा उद्देश? या प्रश्नांनी संपूर्ण देशाला ग्रासलं होतं. पण त्यानंतर एक अशी विचित्र घटना घडली की ज्यामुळे अपघाताचं खरं कारण उघडकीस आलं. अपघातानंतर काही दिवसातच ज्या बीजे मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवर हे विमान कोसळलं होतं त्या हॉस्टेलच्या मेल I डीवर एक संदेश येतो, एक ईमेल येतो. तो ईमेल वाचल्यानंतर अधिकाऱ्यांच्या पायाखालची जमीन सरकते. काय लिहिलं होतं त्या ईमेलमध्ये? काय आला होता संदेश? कोणत्या अतिरेकी संघटनेकडून हा संदेश आला होता? कोणी घेतली होती जबाबदारी विमानाची? हे डायरेक्ट त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं. त्या ईमेलमध्ये, त्या संदेशामध्ये असं लिहिलं होतं, तो मजकूर असा होता की आता तरी माझी शक्ती समजली ना? आम्ही काल तुम्हाला मेल केला होता तरी पोलिसांनी आमच्या धमकीला खोटं समजलं. आमच्या पायलटनी शानदार काम केलं आणि आम्ही एअर इंडियाचं विमान क्रॅश केलंय. आता तुम्हाला कळलं असेल की आम्ही खेळत नाही आहोत, आम्ही खरोखर विमान क्रॅश केलं. एका क्षणात या ईमेल नंतर, या संदेशानंतर जे बीजे मेडिकल कॉलेजच्या प्रशासनाला आलं होतं, एका क्षणात संपूर्ण चित्र बदलून गेलं. हा अपघात नव्हता, हा एका थंड डोक्याने केलेला हल्ला होता. पण हा कोणी केला होता हल्ला? हा ईमेल पाठवणारी व्यक्ती कोण होती? या ईमेलने तपास यंत्रणेला एक धागा दिला होता. हा धागा त्यांना एका जंजाळात घेऊन जाणार होता, त्यांनी कल्पना केली नव्हती. तपासाची चक्र फिरली. आता या ईमेलचा जो गुन्हेगार आहे, हा ईमेल कोणी पाठवलाय, कोण म्हणतंय मी अपघात केला, हे शोधायला आता चक्र सुरू झाले. आता यानंतर त्या महिलेला अटक होणार होती आणि तिने जे सांगितलं ते संपूर्ण देशाला हादरावून गेले.
पहा, हा ईमेल पाठवणारा अत्यंत हुशार होता. त्याचं नाव लिहिलेलं होतं दिविज प्रभाकर. एका पुरुषाच्या नावाने मेल येत होते, पण त्यामागे सूत्रधार होती महिला आणि जिला अटक केल्यानंतर खरंच सत्य समोर आलेलं आहे. कोण होता तो, त्यांनी काय काम केलं? पोलिसांना वाटलं हा कोणतरी व्यक्ती आहे ज्याचं नाव दिविज प्रभाकर आहे. त्या नावाच्या व्यक्तीचा शोध सुरू झाला. पण हा ईमेल एका मोठ्या खेळाचा फक्त एक छोटासा भाग होता, कारण की या एका ईमेल नंतर जणू काही देशात धमक्यांचं वादळ सुरू झालं. एकामागून एक याच ईमेलवरून तब्बल अकरा राज्यांमध्ये बॉम्बस्फोटाच्या धमक्या येऊ लागल्या. शाळा उडवून देऊ, हॉस्पिटल, विमानतळ, अगदी नरेंद्र मोदी स्टेडियमला उडवून देण्याची धमकी याच मेलवरून आली. संपूर्ण देशात आता भीतीचं वातावरण पसरलं होतं. पोलिसांना आता समजत नव्हतं हा व्यक्ती नेमका कोण आहे. पण तो व्यक्ती पुरुष नसून ती महिला होती. पुरुषाच्या नावाने मेल जात होते. महिलेला अजून पकडायचं बाकी होतं, पण पोलिसांना खात्री पटली होती का हा दिविज प्रभाकर जो आहे, पोलिसांना वाटलं हा कोणीतरी दहशतवादी आहे, पण तो दिसत कसा असेल, तो कुठे राहत असेल, तो एकटा आहे की त्याच्या मागे मोठी संघटना आहे? तपास यंत्रणा त्या अशा एका भूताच्या मागे लागल्या होत्या ज्याचं फक्त नाव माहीत होतं, चेहरा नाही. दिवस जात होते, आठवडे जात होते. पोलीस आणि गुप्तचर यंत्रणा दिवस रात्र एक करत होत्या, पण दिविज प्रभाकर नावाचा हा मायावी काही हाती लागत नव्हता. तो पोलिसांच्या चार पावलं पुढे होता. तो प्रत्येक वेळी पोलिसांना चकवा देत होता. ईमेल कुठून आला, कोणत्या उपकरणावरून पाठवला, याच्यासाठी तो काय करायचा हे सापडू नये म्हणून तो सामान्य इंटरनेटचा वापर करत नव्हता. तो डार्क वेबचा वापर करायचा, ज्यामुळे त्याला पकडणं जवळपास अशक्य होतं. सोप्या भाषेत सांगायचं तर झालं तर तो अशा गुप्त मार्गाचा वापर करत होता की ज्याची ओळख पडणं जवळपास अशक्य आहे. तो ईमेलसाठी व्हर्च्युअल नंबर वापरून नवीन I D तयार करायचा, प्रत्येक वेळी नवीन I D. तो इतका हुशार आणि तंत्रज्ञानाचा जाणकार होता की एक डिजिटल पुरावा सोडत नव्हता. तपास अधिकारी अक्षरशः हतबल झाले. आता कसं पकडायचं याला? एका बाजूला देशात चर्चा सुरू होती, विमान अपघात का झाला, का झाला. दुसऱ्या बाजूला तपास यंत्रणा दुसऱ्या एका शत्रूशी लढत होती. हा सामान्य गुन्हेगार नाही तर कोणीतरी एक मास्टर माइंड आहे. तो तंत्रज्ञानाचा वापर करून देशाला वेठीस धरत आहे. पण म्हणतात ना, गुन्हेगार कितीही हुशार असला आणि गुन्हा किती हुशारीने केला तरी गुन्हेगार एक चूक करतोच आणि ती एक चूक झाली. पहा, सहा महिने बरेच दिवस पोलिसांना गुंगारा देऊन या मायावीकडून, ह्या जो होता त्याच्याकडून एक छोटीशी चूक झाली आणि ती चूक कोणती होती की ज्यामुळे समजले की हा पुरुष नसून एक महिलाच आहे. इथं खेळच बदलून टाकला गेला. पोलिसांना नेमकं कसं काय सापडली, काय चूक सापडली ती आता तुम्ही जाणून घ्या. पहा, सायबर क्राईमचे अधिकारी हजारो लाखो डिजिटल नोंदी तपासत असतात. त्यावेळी एक अधिकाऱ्याला एक विचित्र गोष्ट लक्षात आली. ज्या उपकरणावरून, ज्या I P ॲड्रेसवरून हे धमकीचे संदेश येत होते, त्याच उपकरणावरून, त्याच नेटवर्कवरून सहा महिन्यापूर्वी एका खऱ्या मेल I डीने लॉग इन झालं होतं. पहा, ही एक मानवी चूक होती जी चूक झाली आणि अक्षरशः त्या पुरुषाच्या नावाखाली एक महिला काम करत होती हे उघडकीस आलं. तिला पकडण्यात आलं आणि तिने सांगितलं एक धक्कादायक सत्य. अत्यंत सावधगिरी बाळगणाऱ्या त्या मास्टर माइंडने नकळतपणे आपल्या बनावट जगाचा दरवाजा खऱ्या जगासाठी उघडा ठेवला होता.
पोलिसांनी हाच तो धागा उचलला. त्या खऱ्या ईमेल आयडीचा माग काढण्यात आला. तो आयपी ॲड्रेस ट्रेस करण्यात आला. ती आयपी ट्रेस झाला. पोलिसांची टीम तिथे पोहोचली. चेन्नरमधल्या एका पॉश इमारतीत ज्यावेळी त्यांनी दरवाजा ठोठावला तेव्हा जी व्यक्ती आली तिला पाहून पोलिसांना धक्का बसला, कारण समोर दिविज प्रभाकर नावाचा कोणी पुरुष नव्हता, तर उभी होती एक महिला, एक उच्च शिक्षित, आधुनिक विचारांची, एक मल्टीनॅशनल कंपनीत रोबोटिक्स इंजिनियर म्हणून मोठ्या पदावर काम करणारी तीस वर्षाची तरुणी रेने जोशिडा. पोलिसांनी रेने जोशिडाला ताब्यात घेतलं. सुरुवातीला तिने आपण पूर्णपणे निर्दोष असल्याचा आव आणला. तिला काहीच माहिती नाही असं ती भासवत होती. पण जेव्हा सायबर क्राईमच्या ऑफिसमध्ये तिची चौकशी सुरू झाली तेव्हा तिचं खरं रूप समोर आलं. चौकशी सुरू होताच तिने गोंधळ घालायला सुरुवात केली. तिने इंग्रजीतून पोलिसांशी उद्धटपणे वागू लागली, शिव्या देऊ लागली. तिचा पारा इतका चढला होता की तिने चक्क टेबलावर चढून एका महिला पोलीस अधिकाऱ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनाही वाटले, इतकी सुशिक्षित महिला इतकं बोगस कसं वागू शकते? तिच्या या हल्ल्यात ती महिला पोलीस कर्मचारी जखमी होता की काय अशी परिस्थिती सुरू झाली. रेने जोरजोरात ओरडत होती, मला जगायचं नाही, मला मरायचं आहे. तिने आत्महत्या करण्याची धमकी दिली. तिने पोलीस स्टेशनच्या खिडकीतून उडी मारून पळून जाण्याचाही प्रयत्न केला, असेही तिथले प्रत्यक्षदर्शी सांगतात. तिचं हे वागणं पाहून पोलीस चक्रावले. ही एक मानसिक रुग्ण आहे की एक खतरनाक गुन्हेगार, हेच त्यांना कळेनासं झालं. त्यांना वाटलं एखादा सायकोलॉजिस्ट बोलवावा की काय, कारण की तिच्यावर पोलिसांवर हल्ला केल्याचा आणि आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा आणखी एक गुन्हा दाखल करण्यात आला. आता पोलिसांना खात्री पटली होती की ही महिला जेवढी दिसते तेवढी साधी नक्कीच नाहीये. अखेर पोलिसांनी तिच्यासमोर तिच्या चुकीचा पुरावा ठेवला, तो एक लॉग इन जिने तिचा सगळा खेळ खराब केला. आता तिच्याकडे कबुली देण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग उरला नव्हता. आणि मग तिने जे सांगितलं ते ऐकून फक्त पोलीसच नाही तर संपूर्ण देश हादरला. अहमदाबाद विमान अपघाताची जबाबदारी तिने का घेतली होती? दिविज प्रभाकर नावाच्या व्यक्तीला ती का फसवत होती? या संपूर्ण थरारक आणि धोकादायक कटामागे तिचं काय नेमकं कारण होतं? या सगळ्याचा शेवट आता होणार होता एका अशा सत्याने जे कोणत्याही थ्रिलर चित्रपटाला लाजवेल. पोलिसांच्या चौकशीत रेने जोशिडा अखेर बोलू लागली. तिने सांगितलं की ती बंगळूरमध्ये काम करत होती. तिची ओळख दिविज प्रभाकर नावाच्या तिच्या सहकार्याशी झाली. ती दिविजच्या प्रेमात पडली, पण हे प्रेम एकतर्फी होतं. दिविजच्या मनात तिच्याबद्दल तशा कोणत्याही भावना नव्हत्या. काही दिवसापूर्वी दिविजने दुसऱ्या मुलीशी लग्न केलं. हा रेनेसाठी अतिशय मोठा धक्का होता. तिचा अहंकार दुखावला गेला. तिच्या प्रेमाचा झालेला नकार ती सहन करू शकली नाही आणि तिच्या मनात सुडाची आग पेटली. ज्या माणसाने तिला नाकारलं त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा निर्णय तिने घेतला आणि त्यासाठी तिने आपल्या बुद्धिमत्तेचा आणि ज्ञानाचा वापर अत्यंत भयानक कटासाठी केला.
तिने दिविज प्रभाकरच्या नावाने बनावट ईमेल आयडी तयार केले आणि या आयडीवरून तिने संपूर्ण देशाला दहशतीच्या खाईत लोटलं. शाळा, हॉस्पिटल, स्टेडियम सगळीकडे बॉम्ब ठेवल्याच्या खोट्या धमक्या दिल्या, जेणेकरून पोलीस दिविज प्रभाकरला एका दहशतवादी म्हणून अटक करतील आणि त्याचं आयुष्य कायम तो तुरुंगात सडेल. आणि मग बारा जूनला अहमदाबाद विमान अपघाताची बातमी आली. रेनेला तिच्या कटासाठी एक सुवर्ण संधी दिसली. तिने लगेच त्या अपघाताची जबाबदारी घेणारा ईमेल दिविजच्या नावाने पाठवला. तिला वाटला, एवढ्या मोठ्या गुन्ह्याला दिविज प्रभाकर कधीच सुटू शकत नाही. एका उच्च शिक्षित इंजिनियरने केवळ आपल्या एकतर्फी प्रेमाचा बदला घेण्यासाठी, आपल्या तुटलेल्या हृदयाचा सूड उगवण्यासाठी, एका निर्दोष व्यक्तीला अडकवण्यासाठी संपूर्ण देशाला वेठीस धरलं. तिने खोट्या धमक्या दिल्या, देशाच्या सुरक्षा यंत्रणेची दिशाभूल केली आणि सर्वात भयानक म्हणजे शेकडो लोकांच्या मृत्यूवर आधारित एका राष्ट्रीय शोकांतिकेचा वापर आपल्या वैयक्तिक सुडासाठी केला. ती इतकी हुशार होती की तिने पोलिसांना सहा महिने झुंजवलं, पण ती इतकी मूर्ख ठरली की तिने एका छोट्याशा चुकीने स्वतःला उघड पाडलं. प्रेम आणि सूड याच्यात एक धूसर रेषा असते. बुद्धिमत्ता आणि विकृती याच्यातही फार कमी अंतर असतं. रेनी जोशिडाची ही कहाणी आपल्याला हेच सांगते की सुडाच्या भावनाने पेटलेला माणूस कोणत्याही थराला जाऊ शकतो. तंत्रज्ञानाचा वापर जसा चांगल्या कामासाठी, लोकांच्या हितासाठी होऊ शकतो, तसाच तो विनाशासाठीही होऊ शकतो. या घटनेने एकच गोष्ट सिद्ध केली की कधीकधी सर्वात धोकादायक शस्त्र म्हणजे एका हुशार व्यक्तीचं तुटलेलं मन असतं.